तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आणलेत आम्ही तुमच्यासाठी 1 BHKचे बजेट फ्लॅट आणि तेही एकदम जबरदस्त लोकेशनला, जे की आहे अमृतधाम परिसरामध्ये, म्हणजे मुंबई हायवेपासून फक्त 5 मीटरच्या अंतरावर साईनगरमध्ये. या प्रोजेक्टपासून सर्व गोष्टी जवळ आहेत, म्हणजे स्कूल, कॉलेज, मेडिकल आणि त्याचप्रमाणे मार्केट हे तर अगदी जवळ असणार आहेत. आणि त्यासोबत आपण जर स्कूल बघितले तर रासबिहारी इंटरनॅशनल स्कूल आहेत की किंवा कॉलेज देखील आहेत आणि मेडिकल फॅसिलिटी सर्व अवेलेबल आहेत. तर असा असणार आहे आपला आजचा प्रोजेक्ट, ज्याची प्राईस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सर्वात प्रथम म्हणजे आपलं लोकेशन जे की आहे अमृतधाम परिसर, परिसरामध्ये सर्व गोष्टी आहेत. आपल्या प्रोजेक्टच्या पाठीमागच्या साईडला ओपन स्पेस आहे, समोर गार्डन आहे आणि 2 मिनिटाच्या अंतरावर थीम पार्क देखील आहे. बाकी मार्केट जे की दर शनिवार रविवार भरत असतं ते तर फक्त 2 मिनिटाच्या अंतरावर असणार आहे. तर असा आपला सर्व आजूबाजूचा परिसर आहे. आता मेन आपण आपले फ्लॅट देखील बघूया आणि त्यासोबत मिळणारा ॲम्युनिटी देखील बघूया. चला, तर ही आहे आपली पार्किंग, चांगली स्पेशियस पार्किंग आपल्याला या ठिकाणी मिळते. आणि जेवढा हा तुमचा कॉमन एरिया आहे ना, या सर्व ठिकाणी आपल्याला CCTV कॅमेरे देखील प्रोव्हाइड केलेले आहेत. पार्किंगमध्ये आहे आपला हा एंट्रन्स एरिया, त्यासाठी ते आपल्याला सेफ्टी डोअरसुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. इथून आत आल्यानंतर समोरच्याच बाजूला आपला जिना आहे आणि जिन्याच्या बाजूला या ठिकाणी आपल्याला लिफ्ट मिळते आणि लिफ्टसाठी इथे आपल्याला बॅटरी बॅकअपसुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. तर चला आता आपण आपला फ्लॅट देखील बघूया. एका मजल्यावर आपल्याला 3 फ्लॅट बघायला मिळतात. तिघांची साईज आपल्याला वेगवेगळी बघायला मिळते, ज्यामधील आपल्याला एक फ्लॅट मिळतोय 615 स्क्वेअर फीट, त्यापेक्षा मोठा फ्लॅट हवा असेल तोही आहे जो की आहे 676 स्क्वेअर फीट, आणि त्यापेक्षा देखील मोठा फ्लॅट हवा असेल तोही उपलब्ध आहे जो की आहे 763 स्क्वेअर फीट. त्यातीलच आपला आजचा हा एक फ्लॅट आहे, हा आपला मिळतोय 615 स्क्वेअर फीटचा. सुरुवातीला इथे आपल्याला 40 mm थिकनेसचा हा मेन डोअर बघायला मिळतो, डबल साईड लॅमिनेटेड डोअर आहे. त्यासोबत आपल्याला युरोपा कंपनीचे लॉक इथे प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि इथून आतमध्ये आल्यानंतर हा आहे तुमचा लिव्हिंग एरिया.
तर हा आहे तुमचा लिव्हिंग एरिया. साईज बघायला मिळते आपल्याला 10 फूट बाय 15 फूट. हा एक सॅम्पल फ्लॅट आहे ज्यामध्ये आपल्याला ते फर्निचर दिसतंय. तुम्ही देखील अशाच प्रकारे तुमचं घर डेकोरेट करू शकता. बाकी आपल्याला लिव्हिंग एरियामध्ये एक सुंदरशी फॉल सिलिंग देखील प्रोव्हाइड केलेली आहे. बाकी समोरच्या बाजूला आपल्याला एक मोठ्या साईजमध्ये एक बॉक्स विंडो प्रोव्हाइड केलेली आहे, ज्यामध्ये आपल्याला सर्व एल्बॉसची फिटिंग प्रोव्हाइड केलेली आहे. समोरच्या बाजूला जाईल तुमचं TV connection, ज्या ठिकाणी आपल्याला सर्व अँकरचे स्विचेस आणि पॉलीकॅपची वायरिंग प्रोव्हाइड केलेली आहे. तर असं झालं तुमचा हा लिव्हिंग एरिया. लिव्हिंग एरियापासून पुढे आल्यानंतर या बाजूला आहे आपलं किचन. तर हे आहे तुमचं किचन. साईज बघायला मिळते 8 फूट बाय 12 फूट. समोरच्या बाजूला तुमचं किचन ओटा वास्तूप्रमाणे प्रोव्हाइड केलेला आहे आणि त्याचबरोबर अशाच प्रकारच्या किचन ट्रॉली तुम्हाला या फ्लॅटसोबत मिळणार आहे. जेवढे इलेक्ट्रिक पॉईंट तुमच्या किचनमध्ये गरजेचे आहेत सर्व काही मिळत आहेत, म्हणजे तुमच्या वॉटर प्युरिफायरसाठी, मिक्सर ओव्हनसाठी आणि या बाजूला तुमच्या फ्रीजसाठी. आणि जे सर्व नळ असणार आहेत हे सर्व आपल्याला इस्को कंपनीचे प्रोव्हाइड केलेले आहेत. तर असं झाला तुमचा किचनचा एरिया. किचनपासून पुढे या ठिकाणी आहे आपला हा ड्राय एरिया. ड्राय एरियामध्ये आपली चांगली स्पेस बघायला मिळते. समोरच्या बाजूला आपल्या एसएसचं रेलिंग प्रोव्हाइड केलेले आहे आणि त्यासोबत आपल्या इथे प्लंबिंग व इलेक्ट्रिक कनेक्शन तुमच्या वॉशिंग मशीनसाठी प्रोव्हाइड केलेलं आहे. किचनपासून थोडं पुढे आल्यानंतर या ठिकाणी आहे आपलं वॉशरूम. वॉशरूमच्या सुरुवातीला आपल्याला या ठिकाणी एक बेसिन बघायला मिळते. प्लंबिंगमध्ये सर्व आपल्या इस्कोची फिटिंग मिळते आणि आपले बेसिन हे आपलं 13चं प्रोव्हाइड केलेलं आहे. याच्या पाठीमागे आहे आपलं वॉशरूम. तर हे आहे तुमचं वॉशरूम. चांगली मोठी साईज तुम्हाला वॉशरूममध्ये बघायला मिळते. सर्व फिटिंग आपल्याला इस्कोची मिळते. गीझर व सोलारचे सर्व कनेक्शन देखील इथे काढून दिलेले आहेत. बाकी समोरच्या बाजूला आपल्या इथे एक वेस्टर्न कमोड देण्यात आलेला आहे. तर असं झालं तुमचा लिव्हिंग एरिया, किचन, बाथरूम आणि त्यानंतर तुमचा हा बेडरूम. साईज सर्वात मोठे मिळते, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी 10 फूट बाय 12 फुटाचा असा प्रशस्त बेडरूम इथे प्रोव्हाइड केलेला आहे. या ठिकाणी तुमचा बेड आहे, त्यानंतर येण्या जाण्यासाठी चांगली जागा मिळते आणि त्याबरोबरच कबडसाठी पण चांगला स्पेस इथे आपल्याला मिळतोय. बाकी समोरच्या बाजूला आपल्याला इथे एक विंडो मिळते, बॉक्स विंडो मिळते, ज्यामध्ये आपल्याला सर्व एल्बॉसची प्रीमियम आणि एफर्टलेस फिटिंग इथे प्रोव्हाइड केलेली आहे. बॉक्स विंडो असल्यामुळे चांगला सिटिंग एरिया पण आपल्याला या ठिकाणी तयार होतोय.
तर असा हा संपूर्ण आपला आजचा 1BHK flat आहे. साईज जर बघितली तर हा बेडरूम होता आपला 615 स्क्वेअर फीटचा, जो की तुम्हाला मिळणार आहे 21,50,000मध्ये. यापेक्षा मोठा फ्लॅटसुद्धा उपलब्ध आहे, जो की आहे 667 स्क्वेअर फीटचा, जो की मिळतो आपल्याला 23,50,000मध्ये. आणि यापेक्षा अजून मोठा फ्लॅट हवा असेल तर तोही अवेलेबल आहे, जो की आहे 763 स्क्वेअर फीटचा आणि त्याची किंमत म्हणजे 26,50,000मध्ये तुम्हाला तो फ्लॅट मिळणार आहे. लोकेशन आहे आपला अमृतधाम, साईनगर, पंचवटी, नाशिकमध्ये. तुम्हाला जर या प्रोजेक्टची अधिक माहिती हवी असेल तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या साईटवर व्हिजिट करा. तर असा होता आपला आजचा 1BHK flat. तुम्हाला जर आवडला असेल की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.